मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे मी आता बोललो नसतो तर तुम्ही म्हटलं असता की बाबा इथं कुठेतरी पाणी मुरतंय तो माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही कुणाला सांगणं नाही कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही या बातमीचे प्रायोजक प्लॅटिनम बिगेस्ट अपकमिंग वॉल मिल कंपाउंड सोलापूर दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टीव्ही वेगवेगळ्या वेग चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाहीये माझा त्या गोष्टीची डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते त्या संदर्भामध्ये मी उलट या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं त्याची इथंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही कुणी परवानगी दिली कुणी नाही मी आपल्याला सांगतो मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्याकरता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी तो त्यांचा अधिकार आहे जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे पण आत्तापर्यंत मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा कारण मला पण उद्या, उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालंय कसं झालंय कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले ते कायदेशीर आहेत का ते नियमात बसतात का ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगितलं मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका एवढं तर मी सांगणार त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे परंतु आता ते काय तुम्ही स्टॅम्प ड्युटी म्हणताय आणखीन काय म्हणताय त्याची सगळी शहानिशा करतो ना कारण मीच आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना कुठेही कुठल्याही व्यवहारात कुणी टॅक्सच्या बाबतीत नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे टॅक्सच्या बाबतीत नाही सगळ्याच बाबतीमध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे कुणीही नियमाच्या बाहेर जाऊन काम करता कामा नाही ह्याच मताचं मी माझ्या घरचा नाही तो बंगला पार्थ अजित पवार यांच्या आहे त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे समजलं का तेच सगळं सांगतोय सागर मी त्याची सगळी माहिती इथंबूत घेतो कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आतापर्यंत माहिती नाही आता बोलो तो कि इते मी आत्ता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठेतरी पाणी आहे तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही जर चूक झाली तर मी कबूल करतो ही माझ्याकडनं चूक झाली मी ती दुरुस्त करतो परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही मी कुणाशी चर्चाही केलेली नाही मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाहीये मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात मोठी होतात ते त्यांच्या त्यांचे व्यवसाय करतात परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही कुणाला सांगणं नाही कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही मी अतिशय संविधानाला मानणारा घटनेला मानणारा कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे सोलापूर शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क हॉटेल बालाजी सरोवर शेजारी होडगी रोड सोलापूर येथे आपले घर आजच बुक करा लक्ष्मी रेसिडेन्सी टू एच के प्रीमियम फ्लॅट्स प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंग वर मिळवा भरपूर डिस्काउंट बुकिंग साठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट